इथल्या बऱ्याचशा जणांनी सांगितलं की इथले अजून बरेचसे रस्ते बाकी आहेत. मी तुम्हाला अगदी सांगतो की नुसतं निवडणूक म्हणून सांगत नाही, मी असं ठरवलंय की ह्या शहराची जबाबदारी आपण आपल्या खांद्यावर घ्यायची. आमदार म्हणून तुम्ही मला काम करताना मागची पाच वर्ष पाहिली, दोन अडीच वर्ष कोविड आणि विरोधी काळात होतो आणि या मागच्या तीस पस्तीस महिन्यात जर अगदी निधीचं जर सांगायचं म्हटलं तर मागच्या पस्तीस चाळीस वर्षाची बेरीज जरी तुम्ही केली, हे सगळं रेकॉर्डवर आहे. ती पस्तीस वर्षाची बेरीज ही या पस्तीस महिन्याने सगळी मोडून काढली. ते झालेली विकास कामं आणि ह्या मागच्या पस्तीस महिन्यातली विकास कामं याचे तुम्ही सगळे लोक साक्षीदार आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढली पाहिजे आणि या मताचा मी आहे ना, अगदी कुठलीही का निवडणूक असे ना, तुम्ही आमदार म्हणून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा इथं तर म्हणजे एक दोन हजार नऊ ते चौदाचा काळ सोडला तर कायमच भारतीय जनता पार्टीची ही विधानसभा राहिली आहे, लोकसभा देखील राहिली आहे. परंतु नगरपालिका का कुणास ठाऊक, जनतेला तो मनात विश्वास होता का न होता, काय त्याला कारणं असतील मला माहिती नाही, पण पाच सात दहा अकरा बारा अशी नगरसेवक बऱ्याचदा आपली निवडून यायची आणि एक हाती सत्ता की ज्याला आपण म्हणतो की थम्पिंग मेजॉरिटी, ती आपण बऱ्याचदा या शहराने ठराविक लोकांच्या हातात देऊन पाहिली. त्याचा अनुभव तुम्ही तीस पस्तीस वर्ष घेतला आणि पुन्हा अगदी मी तुम्हाला सांगतो, जर अशा लोकांकडून ज्यांना आपण आमदारही केलं खासदारही केलं, ज्यांनी एकमेकाच्या विरुद्ध अगदी खालच्या स्तराला जाऊन टीका केल्यात, आता पुन्हा तेच हातात हात घेऊन या शहराचा आम्ही भलं करू, या शहराचं आम्ही कल्याण करू. मी तुम्हाला सांगतो की असा विश्वास ते जनतेमध्ये अजून कुठल्या अर्थाने घालताय मला माहिती नाही, पण चाळीसगावकरांना माझी विनंती असणार आहे, तुम्ही अगदी मी त्यांनाही सांगतो की तुम्ही या शहरासाठी काय करणार आहात एकदा खुलेआम लोकांना सांगा. हे लाख दीड लाख लोकांचं हे लोकसंख्येचं शहर आहे, चार जिल्ह्यांच्या हद्दीवरचे सीमेवरचं हे शहर आहे आणि उद्याच्या जिल्ह्याच्या सर्व व्यवस्था या शहरामध्ये आम्ही उभ्या करत असताना आपण विकासावरही चर्चा केली पाहिजे. शेवटी अगदी भावनेवर आपण किती दिवस विश्वास ठेवणार? आपण दोन हजार एकचाही काळ अनुभवला, त्यावेळेसही आपण तोच निर्णय घेतला, त्या गोष्टीला आज जवळजवळ चोवीस वर्ष झाली आणि आत्ता पुन्हा त्याच तिकिटावर दुसरा पिक्चर कसा बघायचा असा देखील प्रश्न आता या चाळीसगावकरांसमोर उभा राहिलेला आहे. माझं तुम्हाला त्याबद्दल काही म्हणणं नसेल, जर या चाळीसगावकरांना, या चौकातल्या परिसरातल्या लोकांना जर विश्वास असेल की आपण जो भावनेच्या आधारावर निर्णय घेऊ किंवा एखादा व्यक्ती काहीतरी खोटे नाटे आरोप करून ही चाळीसगाव नगरपालिका अप्रत्यक्षपणे बसायचं कोणी आणि सह्या करायच्या कोणी आणि त्याच्या मागे चालवणारी यंत्रणा वेगळी. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की अशा पद्धतीने जर त्रिसूत्री या नगरपालिकेत जर चालून जर या शहराचं हित कल्याण भलं जर तुम्हाला वाटत असेल की हे लोक करू शकतात तर तो देखील निर्णय घेण्याची ही वेळ आपल्याला आली आहे. जर या चाळीसगावकरांना माझं तर अगदी स्पष्ट सांगणं आहे, जर माझ्यावर जर विश्वास नसेल तर मला तुम्ही नाही जरी निवडून दिलं तरी मला काही वाटणार नाही, परंतु निवडून देत असताना तुमचा आपल्या सगळ्यांचा पॉलिटिकल स्टेक या निवडणुकीमध्ये यासाठी लागला आहे. किती वर्ष आपण या सगळ्या प्रवाहापासून लांब राहिलं पाहिजे. वर्षानुवर्ष विकासाचं आपलं नातं फक्त निवडणूक आली की मी विकास करू, निवडणूक आली की आम्ही असं करू, आणि निवडणूक गेल्यावर कधीही ती वस्तुस्थिती आपल्याला कधीही पाहायला मिळाली नाही. खरं तर मी याच प्रभागातलं तुम्हाला सांगतो, खरं तर हा प्रभाग यासाठी संगीताताई आणि सुरेश भाऊ तुम्ही अशी माणसं आहात की या शहरामध्ये आपण जवळजवळ बावीस कोटी एक्केचाळीस लाख आणि पंचावन्न हजार रुपये या प्रभागात खर्च केली. त्यात सुवर्णाताई उद्यान हे याच प्रभागात येतं, जलतरण तलाव याच प्रभागात येतो. आपण महात्मा फुलेंच्या नावाचं जे स्मारक बनवलं ते देखील ह्या चौकात येतं. म्हणजे शहराची जी प्रमुख कामं होती ती ह्या चौकात येतात. ह्या चौकामध्ये आर टी ओ कार्यालयाचं आपण शहीद हेमंत जोशींच्या नावाने असलेलं एक कार्यालय इथं आहे. मला तुम्ही तेही सांगितलं की आम्हाला ते क्रीडांगण हे या परिसरातल्या लोकांसाठी आम्हाला पाहिजे नाही. मी तुम्हाला सांगतो, मी या परिसरावर या शहरावर कधीही अतिक्रमण होऊ देणार नाही. अतिक्रमण म्हणजे तुमचा हक्कावर, नाहीतर उद्या उठून हेच सांगतील की ते बाजूचं अतिक्रमण काढतायत. जर निवडणुका आल्यात की लोकांकडे काय आहे, कुठल्या तरी गल्लीत जायचं, सांगायचं तुमचं अतिक्रमण निघणार आहे, अगदी कुठल्या तरी दिशाभूल करायचं. पण मी या अर्थाने असं म्हणतोय की तुम्हाला स्वर्गीय हेमंत जोशींच्या नावाचं क्रीडांगण मी वर्ष सव्वा वर्षाच्या आत या परिसरातील लोकांना ताब्यात देतो. आपण आर टी ओ कार्यालयाचं काम मालेगाव रोडला आम्ही तिकडे चालू केलं आणि ते कामही चालू झालं, ते वर्ष सव्वा वर्षात संपून अगदी ते असंच देणार नाही परत तुम्हाला. तुम्ही लोकांनी जे नगरपालिकेचं तुमच्या हक्काचं असलेलं गार्डन, तिथं काही क्रीडांगण होऊ शकतं, ते नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला आर टी ओ कार्यालयासाठी लोकांसाठी दिलं, म्हणून तुम्हाला व्याजासकट ते अधिक चांगलं बनवून तिथं तुम्हाला खेळायचं असेल, गार्डन बनवायचं असेल, तिथले रिझर्वेशन्स काय आहे ते एकदा मला तपासून घेऊ द्या. मी या परिसरासाठी एक, तुम्ही तर एकच मागताय, माझ्याकडे एम जी नगरचे पण काही लोकांनी डी एस मराठे साहेब, गीताताई, त्या प्रतिभाताई, मुकुंदजी देशपांडे, सरोजी देशपांडे, आपले धोंडू सूर्यवंशीजी, अजून कैलास धोंडू सूर्यवंशीजी, कैलास बा वैशालीताई कैलास सूर्यवंशीजी, म्हणजे बऱ्याच लोकांनी पाच पन्नास दोनशे लोकांनी माझ्याकडे या वार्डातल्या जवळजवळ मी स नावं पाहतोय तर या वार्डातल्या दोनशे बेचाळीस लोकांनी मला सांगितलं की आम्हाला प्रभाग क्रमांक सहामध्ये एम जी नगरमध्ये आम्हाला ओपन स्पेस पाहिजे नाही. खरं तर दोनशे बेचाळीस लोकांनी सांगितल्यानंतर तुमच्या आमदाराची एवढी हिंमत नाही की तो नाही म्हणेल. तुम्ही माझ्याकडे ही ओपन स्पेसची जबाबदारी मी स्वीकारतो आणि माझं कामाची पद्धत आहे. राजू अण्णा, मी काल तुम्हाला सांगितलं की उद्या बारा वाजता काम चालू करतो, काम चालू झालं की नाही? ही फक्त आचारसंहिता संपू द्या. आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्या महिनाभरातलं काम जर काय असेल तर प्रभाग क्रमांक सहा मधील एम जी नगरची ओपन स्पेस मी चालू तुम्हाला करून देण्याची आज जाहीरपणे ग्वाही देतो. खरं तर तुम्ही मला कामं सांगा, जबाबदारी सांगा, मला जबाबदारीतून लांब पळायला कारणं सांगायला जर असेल तर तात्पुरत्या स्वरूपात की बाबा एकाच वेळेस जर निधी जास्त मागितला तर मी सांगेल की थोडं थांबा, मी पुढच्या टप्प्यात करतो. परंतु चाल ढकलपणा राजकारणात जास्त दिवस चालत नाही. लोकांना अलीकडच्या काळात आपण पाहतोय की जे करायचंय ते आपण लोकांसमोर डंके की चोट पे करून दाखवतो आणि तुम्ही अशा अनेक घटनेचे साक्षीदार आहात की अगदी कमी काळात म्हणजे ह्या परिसरातलं संगीतात तुम्ही त्या दिवशी गार्डनमध्ये आलात, तुम्ही म्हटलात की दादा माझ्याच सुरेश भाऊ तुम्ही बगीचात जाता का नाही माहिती नाही, तुम्ही आमच्या काकूंना जरा ह्या वयात घेऊन सोबत गेलं पाहिजे, मला माहिती नाही पण तुम्ही गेलं पाहिजे आणि तिथं जाऊन तुम हां काकू तुम्ही सुरेश भाऊंवर लक्ष ठेवा फक्त. बघा तुम्हाला सांगतो की हे यासाठी की या शहरामध्ये एकही बगीचा एवढ्या ताकदीचा झाला नव्हता. तुम्ही मला या परिसरामध्ये अजून कामं सांगा, ती कामं करण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. मी तर अजून असाही विचार करतोय की आम्ही एका कंपनीसोबत आता आमचं चाललंय, या शहराला नवीन गॅस पाईपलाईन आपण करण्याचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. अंडरलाईन म्हणजे विजेच्या तारा ह्या भूमिगत करायचा हा प्रस्ताव राज्य शासनाकडे प्रलंबित आम्ही पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये रिवाईज सगळं करून मी मधल्या काळात यासाठी ताई थांबून घ्या, ह्यासाठी आम्ही मधल्या काळात की थांबलो की जर आता पुन्हा हे शहर जर उकरायची वेळ आली तर अजून लोक डिस्टर्ब होतील, ते म्हणतील की बाबा मधल्या काळात या गावात एका हुशार इंजिनियरच्या माध्यमातून भूमिगत गटारींचं काम चालू झालं, ते अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. आणि मला असं वाटतं की त्या गटारी कधीही पूर्ण त्याच्यातनं जातील का नाही जातील ही मला शंकाच आहे. परंतु बघा, ही निवडणूक काय नुसती आरोप प्रत्यारोप करून जिंकणं हा माझा मनसुबा नाही आहे. या शहरातल्या लोकांना एक आश्वासक भूमिका घेऊन मला या शहरासाठी काय करता येईल याची एक ब्ल्यूप्रिंट तयार करून आम्ही शहरासमोर जायचं ठरवलंय. माझ्या मते कधी कोणाच्या स्वप्नात आलं नसेल. मला तुम्हाला सांगायला या गोष्टीचा आनंद वाटेल की जे जे आर्ट स्कूलला आम्ही हे काम दिलं, मी त्यांना सांगितलं की मला अगदी एकेका टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत या शहरातलं अठरा प्र अठरा प्रभागांचं मला तुम्ही अर्बन प्लॅनिंग करून द्या. आणि अर्बन प्लॅनिंग यासाठी की बाबा तुम्हाला अगदी सांगायचं म्हटलं, आम्ही मालेगाव रोडला एक लेव्हल चेक केली. मालेगाव रोडला जिथं आम्ही आर टी ओ कार्यालय करतोय त्या ब्रिजजवळ, तिथली तर मुन्ना राजपूत यांच्या हॉटेलजवळ जवळजवळ रोडाचा स्लोप हा दोन ते अडीच मीटरचा येतोय, म्हणजे सात फुटाचा स्लोप तेवढ्याच जागेत येतोय. अगदी त्या रस्त्यापासून तर इकडे हिरापूरचा तो नाक्यापासून तर इकडे अगदी या शेवटच्या आठ इकडचे काही प्रभाग असतील, म्हणजे घाट रोडच्या खाली असेल, इकडे हिरापूर रोडचा शेवट आणि भडगाव रोडचा इकडचा शास्त्रीनगर आणि टाकळी लागून जो भाग असेल, इथले सगळ्या रोड लेवल्सपासून तर गटारी, आज जर तुम्ही पाहिलं या शहरांची गटारीची अवस्था काय, या शहरातली पाण्याची अवस्था काय आहे. पाण्याचे टाके तुम्ही बगीच्यात जाऊन पहा, पूर्ण गळते. तुम्हाला सांगतो की पाण्याची पाईपलाईन दहाच वर्षात या शहराला नवीन करण्याची वेळ आली. आम्ही एकशे बेचाळीस कोटी बेचाळीस लक्ष रुपयाची नवीन पाईपलाईनचं काम चालू केलं. ती साधारणतः दहा अकरा दोन हजार सव्वीसला तिचं लोकार्पण या शहरासाठी करायचं आहे. खास करून या परिसरामध्ये पूर्ण क्षमतेने दाबाने पाणी येत नाही अशा तक्रारी या परिसरातल्या लोकांच्या कायम आहेत. या परिसरातल्या लोकांनी बऱ्याचदा सांगितलं की पाण्याचा आम्हाला अडचण आहे, या प्रभागामधले काही एक व्यायामशाळा किंवा अभ्यासिकांची काही तरुणांची मागणी आहे, इथली ओपन स्पेस तुम्ही मला द्या, तिथल्या रहिवाशांशी आपण चर्चा करू आणि त्या पद्धतीने आपण तुम्हाला या प्रभागामध्ये तुम्हाला या सुविधा देण्याचं काम आमचं असणार आहे. आणि मी तुम्हाला याही पलीकडे सांगतो, जर कोणी माणूस या शहरात जर येऊन सांगत असेल की मी जाहीरपणे सांगतो की या शहराची जबाबदारी मी घेतो, या शहराला स्वच्छ सुंदर बनवण्याची जिम्मेदारी मी घेतो, हे शहर हे कशा पद्धतीने सुंदर करायचं, माझ्याकडे या शहरासाठी काही विकासाचा दृष्टिकोन आहे, माझ्याकडे काही आराखडा आहे, या शहरासाठी माझ्याकडे काही वेगळी भूमिका आहे, असा माणूस जर कोणी येऊन सांगत असेल तर माझं देखील त्या माणसाला, त्या परिवाराला समर्थन असलं असलं पाहिजे. उगीच विरोधाला विरोध करून या शहराचं ज्यात हित नाही ती गोष्ट करण्यात काही अर्थ नाही. परंतु वर्षानुवर्ष आपण काही लोकांना आजमावलंय, अनेक लोकांच्या हातात आपण अनेक सत्ता केंद्र दिली. म्हणजे मागील काळात तर तुम्ही पहा सुरेश भाऊ, आपण तुम्ही कदाचित त्यावेळेस मागे पुढे आपण पक्षीय राजकारणात काही कारणाने जमलं नसेल, परंतु बघा तुम्ही त्यावेळेसची परिस्थिती काय होती.
नगरपालिका ताब्यात दिली, मार्केट कमिटी ताब्यात दिली. म्हणजे प्रत्येक युनिट घेत असताना एक मोठं आश्वासन द्यायचं. नगरपालिकेला आश्वासन देण्यात आलं, मी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे गाव असं बदलून दाखवेल. आणि खूप मोठ्या प्रकारचं मागच्या वेळेस एक जाहीरनामा काढण्यात आला होता. जर तो जाहीरनामा वाचला तर एक सुखद धक्का सगळ्यांना वाटायचं आणि लोकांनाही वाटलं, अरे हा माणूस काहीतरी गाव बदलवायला सांगतोय. लोकांनी विश्वास ठेवला, मॅन्डेट दिला, त्याचा परिणाम तुम्ही आजही भोगताय. हे शहर पुढे जाण्याच्या ऐवजी शहर लोक, गाव, परिसर लोक प्रगती करताय आणि आपली अधोगती झाली. हे दुर्दैवाने आज खेद म्हणून सांगावं लागतंय. त्या जाहीरनाम्यातली किती कामं पूर्ण झाली याच्यावर आजही कोणी बोलायला तयार नाही, कारण की लोकप्रतिनिधींना, राजकीय लोकांना माहिती आहे की ह्या लोकांना काही लक्षात राहत नाही आणि कोणा माणसामध्ये तेवढी हिंमत नाही की तुम्ही मागच्या वेळेस ही कामांची आश्वासनं दिली, त्या आश्वासनांचं काय झालं, त्यातली किती पूर्तता झाली. तुम्ही तर पाचशे रुपयाच्या स्टेप स्टॅम्प पेपरवर लिहून सांगितलं होतं, कुठे गेला तो स्टॅम्प पेपर, कुठे गेले ती आश्वासनं, कुठे गेली त्यावेळची भूमिका, का आपण जाब विचारत नाही, हा देखील प्रश्न अनुत्तरित मला वाटतोय. आता ही वेळ आहे त्यांना प्रश्न विचारून त्यांना आता उत्तर देण्याची वेळ नाही आहे. ज्या लोकांनी काय केलंय नाही केलंय हे हातच्या काकणाला आरसा दाखवण्याची गरजच नाही आहे. अगदी मी तुम्हाला सांगतो की या शहराला मी पुन्हा कदाचित तुम्ही माझं मी प्रत्येक ठिकाणी हेच सांगतोय, मला हे शहर तुम्ही फक्त दहा वर्ष ताब्यात द्या. मला अगदी तुम्हाला सांगतो की या शहराला तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्या वेळेस हे पूर्णपणे सगळे मिळून ज्या वेळेस लक्ष घालून या शहरामध्ये चालू, कदाचित तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातल्या पहिल्या दहा शहरांमध्ये जर तालुका कुठला असेल तर हा चाळीसगाव तालुका असेल. लोक सांगायचे की बारामती पाहायला जा, मागच्या काळात तुम्हाला सांगितलं की काही लोकांना गाड्या करून दिल्यात, शिरपूर दाखवायला जा. काल मी आज आम्ही एका लग्नात गेलो होतो, आ, धुळ्याला आम्ही लग्नात गेलो होतो, तर तात्या नेरकरांकडे त्यांनी अगदी जे शिरपूरला गेले ते लग ते म्हटले की मंगेश दादा मी शिरपूरला गेलो आणि अमरीश भाईंना सांगितलं की अमरीश भाई तुम्ही सांगायचे की मी जसं काम करतो तसे बाकीच्या आमदारांनी काम केलं पाहिजे. उत्तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही चाळीसगावला जाऊन पहा, पंचवीस तीस वर्ष तुमच्या ताब्यात नगर परिषद होती, त्या माणसाने नगरपालिकेत पाय न ठेवता नगरपालिकेत काय बदल केला एकदा तुम्ही जाऊन पहा. मला असं वाटतं की काम बोलता है, मी बोलण्यापेक्षा कामाने देखील सांगितलं पाहिजे. मी संकल्प केला होता, मी नगरपालिकेत फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा राजू अण्णा तुम्ही सगळे नगरसेवक संगीताताई, मी निवडून आल्यानंतर कायम सांगायचो मी नगरपालिकेत पाय जेव्हा ठेवेल, जेव्हा लोक माझ्या ताब्यात देतील, मी जेही कामं केली नगरपालिकेत पाय न ठेवता माझ्या अधिकारात, शासनाच्या अधिकारातली सगळी मी कामं केली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचं लोकार्पण होतं. एकदा त्या बैठकी व्यतिरिक्त आणि एकदा ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त मी नगरपालिकेत कधीही गेलो नाही. ते याचसाठी गेलो नाही की मी एक संकल्प केला होता की ही नगरपालिका आपण एक अशा पद्धतीने सगळ्यांचा विश्वास संपादन करू, या नगरपालिकेमध्ये ज्या दिवशी जनता भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात देईल त्या दिवशी विकासाचं पाऊल टाकूनच आपण या नगरपालिकेत प्रवेश करायचा. आणि आज तो संकल्प जर पूर्ण करायचा असेल त्यासाठी मला तुमच्या सगळ्या लोकांची साथ, तुमच्या सगळ्या लोकांचा आशीर्वाद लागणार आहे. खरं तर आम्ही काल परवा सगळ्यांना सांगितलं, म्हणजे तुम्ही पहा की आता राजकारण येईल, अनेक लोक अनेक मुद्द्यांवर, अगदी काही आपल्याकडे पोपटराव लोक आहेत, ते आता काय मुद्दे मांडतील मला माहिती नाही. आपण त्या पोपटरावची सगळी पोपटपंची गेली पाच सात दहा वर्ष जाणवली, आपण आमदार केलं, त्यांना खासदार केलं. मी त्यांना विचारतो मुतारी दाखवा, ते अजून मुतारी दाखवू शकले नाही. पण मला असं वाटतं, मला एकाने सांगितलं की दादा एक मुतारी बांधली आहे. म्हटलं मलाही जरा विसर पडला, म्हटलं कुठे आहे? खरंच एक मुतारी ती माझ्या आत्ता लक्षात आली, पण ती मुतारी अशी बांधली की ती मुतारी शौचालय एकदा सुद्धा कोणाला वापरता आलं नाही, नदीच्या मधोमध पात्रात बांधून ठेवलेला आहे. इतका हुशार इंजिनियर या शहराने पाहिला आहे. म्हणजे लोक गावातलं पाणी नदीत काढतात आणि नदीतलं पाणी गावात टाकलं. म्हणजे अशा पद्धतीचं काम मागच्या काळात तुम्ही पाहिलं. पण बघा, मी त्यांच्यावर आरोप करून प्रश्न सुटणार आहे का? मी तेच सांगत आलो असतो, बघा काय झालं, नदीचं पात्र दाबलं, लोकांचं नुकसान झालं. मी असं केलं नाही. मी तो ब्रिज तयार केला, दोघं ब्रिज तयार केले, नदीचं आता पात्र आम्ही हातात घेतलं. शेवटी प्रत्येक गोष्टीला कामातनं उत्तर देऊन ते मला असं वाटतं की लोकांसाठी खऱ्या अर्थाने त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नुसतं आरोप प्रत्यारोप करून मी इथं चार लोकांना काही शिव्या देऊन जाईल, तो नालायक आहे, तो बदमाश आहे आणि तेवढा मीच चांगला आहे, हे राजकीय लोक सगळी अशीच सांगतात. पण मी तुम्हाला सांगतो, आरोप प्रत्यारोप करून भावनिक साथ घालून या शहराचं भलं, या शहराचं हित त्यात नाही आहे. मी तुम्हाला आवाहन करतो, मी तुम्हाला विनंती ही करायला आलो आहे, शहराचं हित कशात आहे. कधीतरी आपण दहा पाच पोरं जमा आणि एकदा चर्चा तरी करा की बाबा या शहरात आता काय चाललंय, आणि फक्त फक्त विरोधाला विरोध करून या शहराचं कल्याण होणार नाही. भावनेला प्रतिसाद किंवा एखाद्याला रिव्हेंज करून या शहराचं कल्याण होणार नाही. या शहराचं कल्याण ज्या प्रवृत्ती चुकीच्या आहेत, ज्यांनी या शहराला आश्वासनं दिलीत, ज्यांनी काही देऊ शकले नाहीत, अगदी ज्यांचे उपद्व्याप हे राज्यभर सर्वश्रुत आहेत, त्या लोकांनी काय दिलं हा प्रश्न विचारला पाहिजे. आणि मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन हे कामातनं द्यायला तयार आहे. माझ्या मते महाराष्ट्र महाराष्ट्रातलं असं एखादा आमदार असेल तर तुम्ही विचारा की ज्याने शहराचं अर्बन प्लॅनिंग ज्याच्याकडे कोणा नगरपालिकेकडे आहे, पस्तीस चाळीस वर्ष ज्यांनी नगरपालिका चालवली त्यांना अर्बन प्लॅनिंग शहराचं तर जाऊच द्या, त्यांना साधं वार्डाचं देखील अर्बन प्लॅनिंग करता आलं नाही. आणि बऱ्याचदा याचा रोष खाली नगरसेवकांवर येतो की सुरेश भाऊ काय झालं, ताई तुम्ही, पण शेवटी लीडरशिप जर तेवढी स्ट्रॉंग नसेल, त्या लीडरशिपजवळ जर व्हिजन नसेल, त्या लीडरशिपजवळ तेवढं डेव्हलपमेंटचं स्किल नसेल तर खालचे लोक तरी काय करतील. जर एखादी वरमाय, आपण लग्नात म्हणतो वरमाय जर चुकीचं निघालं तर वराडाला काय दोष देऊन फायदा आहे. शेवटी आपण बघा या शहराला आपल्याला सगळ्यांना एका विकासाकडे जर न्यायचं असेल तर ज्या चौकाचा, नेताजी चौकाचा एक इतिहास राहिला आहे, या शहरामध्ये आमच्या परिवारातली, संघ परिवारातली अशी घरं आहे की ज्यांनी संघर्ष या शहरात जर कुठे पेटवला असेल त्याची ज्योत या या चौकाने पेटवली आहे. आणि आज मी आशेचा किरण घेऊन या चौकात आलो आहे की ज्या चौकाने या शहराला एक लीडरशिप दिली, या शहराला एक आश्वासक भूमिका देण्यासाठी एक पाठबळ दिलं. आज त्या सर्व लोकांना मी आवाहन करायला आलो आहे की आपण येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. कमळ ही निशाणी अगदी सगळ्यांनी लक्षात ठेवून, ही अगदी मी काल परवा आमच्या प्रमुख लोकांनाही सांगितलं, खाली बसलेली सगळं राजूभाऊ, संदीप भाऊ, तुम्ही सगळी प्रमुख लोक आहे, ही एक वस्तुस्थिती आहे. म्हणजे विरोधकाचा काहीतरी गोष्टी मान्य केल्या पाहिजे, आपण गाफील राहून चालणार नाही. मी त्यांची बरीचशी फोटो पाहिली, त्यांची खेड्यावर जी लोक कधीही राजकीय सक्रिय नसायची, जी कुठेही दिसत नव्हती, ती प्रचारात सगळी आलीत की बाबा ही आमची जवळची माणसं आहे, आमची नात्यातली माणसं आहे, म्हणून सगळी लोक एकत्र होताना दिसत आहे. त्यांना गावाशी परिसराशी किती घेणं आहे हा प्रश्न बाजूला सोडा, पण आपण देखील मला असं वाटतं की प्रत्येकाला जर मी बऱ्याच लोकांना विचारतोय, तुम्ही दहा लोकांना भेटलात का, कोणाला भेटलात का, फक्त आपण प्रचार सभा जोरात चालल्या आहेत या आत्मविश्वासावर हे निवडणूक जिंकू शकत नाही. विकासाची भूमिका आपल्याला ही तळागाळापर्यंत पोहोचवावं लागेल, ही केलेली कामं. आणि जर तुम्हाला जर कोणी माणूस भेटला की तुमचा आमदार लबाड आहे, मला तिथं फोन करा, मी तिथं येतो आणि आम्ही काय लबाडी केली मला पण एकदा ऐकू द्या. पस्तीस तीस वर्ष या शहराला काही मिळालं नाही, त्या शहराला आज आपण कुठल्याही प्रमुख रस्त्याने जा, रस्ते बदलताना दिसताय. काही लोक एक आसुरी आनंद घेतात, कुठला तरी एक रस्ता खराब असेल, कुठेतरी काही झालं असेल त्याचा व्हिडिओ टाकतात. मला त्यांना त्यात उत्तर देण्यात मला आनंद नाही आहे. ही फक्त एंटरटेनमेंट होते. आपण बिहारचं निवडणूक बघा, काही लोकांनी एंटरटेनमेंट केली, जे म्हणायचे की मोदीजींचं मोदीजींना आम्ही शिकवायचो, त्यांना आम्ही काहीतरी भारतीय जनता पार्टीचं मी ब्रेन होतो, असं ब्रेन बिन कधी नसतं.
स्वतः निवडणूक लढायला गेले, काय परिस्थिती झाली? झिरो. शेवटी भारतीय जनता पार्टी त्याच्यासोबतचे मित्र पक्ष हे लोकांना कळतंय. अनेक लोकांनी या पक्षासाठी, या संघटनेसाठी खस्ता घातल्यात, वेळ दिलाय. संघ परिवारातली या या वार्डामध्ये आजही अशी लोकं राहतात की ज्यांचा आपण कधी विचारही करू शकत नाही. त्यांनी तत्व, विचार, देशभक्ती, देशप्रेम, धर्मप्रेम हे कायम जागृत ठेवण्याचं काम या चौकाने गेली अनेक वर्ष करताना आपण पाहिलंय. मी दहा वाजेची आता वेळ दीडच मिनिटं असल्यामुळे आचारसंहितेत थांबावंच लागतं. मी तुम्हाला पुन्हा सर्वांना ही अगदी विनम्र विनंती करतो की ही निवडणूक ही काही कोण्या दोन चार माणसाची नसून ही निवडणूकची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मला फक्त सांगा की चौकातले लोक, ह्या सहा नंबर प्रभागातले लोक कोण कोण आहे इथं? ताई सहा नंबर फक्त वर वरबोट करा. बसा ताई, ऐकतो ताई, मी ऐकायला झालोय, तुम्ही काळजीच करू नका, मी जाणार नाही. माय मी तुला सोडी जाणार नाही, तू बस, मी तुझं बी ऐकतो. सहा नंबर प्रभागातले तुम्हाला असं कोणी सांगितलं का? झोपडपट्टीचा पुनर्वसनाचा इंदिरानगरचा प्रश्न आहे ना ताई, तुझ्या मनात काय चाललंय ते मी ओळखतोय. मला लोक पाहिल्याबरोबर कोण काय समस्या सांगू शकतं हे ताई मला एका मिनिटात कळतं. शेवटी माझ्याकडे एखादी एम बी बी एसची किंवा डिग्री इंजिनिअरिंगची नसेल, पण लोकांच्या मनात काय चाललंय, लोकांच्या डोळ्यात कसले भावना आहे हे राजकारणात कळालं पाहिजे की ही ताईचं घराचा आणि त्या झोपडपट्टीचाच प्रश्न आहे. हा आमदार जर चालला गेला तर कुठे नंतर मला भेटेन, याला पहिले पकडा आणि याला पहिले काम सांगा. तू घाबरू नको माय, मी तुझी समस्या ऐकल्याशिवाय जाणार नाही, अगदी तेही ऐकतो. जाताना मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतोय की या प्रभागातली लोक किती, त्यांनी फक्त एकदा वरती हात करून मला एकदा बघायचंय की या प्रभागातले जी जी लोक आले, मागची कोण कोण आहे भाऊ? तुम्ही सगळ्यांनी फक्त एक जबाबदारी घ्या. बघा, एखादा रस्ता, एखादं गार्डन हे सगळ्यांना मिळणार आहे. जीही या नगरपालिका क्षेत्रात कामं होतील ही सार्वजनिक हिताची कामं ही सार्वजनिक वापरासाठी सगळ्यांसाठी खुली असणार आहे. आणि शेवटी मतदानाच्या वेळेस आपण पाहतो साठ टक्के पासष्ट टक्के मतदान होतं आणि नंतर आपण वर्षानुवर्ष कोणावर तरी आरोप प्रत्यारोप करतो. मला असं वाटतं जी वेळ आपल्या हातात आहे, जे आपल्याला संविधानाने अधि अधिकार दिला आहे की आपण कोणी माणसाला निवडून द्यायचं आहे. तुम्ही महिला सगळ्या समजदार आहेत, माझे तरुण मित्र इथं आलेले आहे, तुम्ही एकदा चर्चा करा. आणि जर तुम्हाला मंगेश चव्हाणवर विश्वास नसेल, ज्याच्यावर विश्वास असेल तुम्ही त्याला एकदा निवडून दिलं तरी मला काही वाटणार नाही, पण एकदा मतदानाची भूमिका ताकदीने एकदा बजवा. मला विश्वास आहे की त्या कामाच्या यादीत मी काय परमेश्वर आलं तर त्याला शंभर टक्के मार्क्स कोणी देणार नाही, परंतु मी काठावर पास होणार नाही, फर्स्ट क्लासमध्ये साठ बासष्ट टक्के तरी तुम्ही मला द्याल हा मला विश्वास आहे. मी दहा आश्वासनं जर जाहीर दिली असतील त्यातली सहा ते सात आश्वासनं कायम पूर्ण करण्याचा माझा मानस असतो, प्रयत्न असतो. आणि पुन्हा मी तुम्हाला जाताना एवढं सांगेल की दोन तारखेला या प्रभागातनं आमचे भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार आणि जर या चौकाने ठरवलं तर हा चौकातली अशी कलाकार मंडळी आहे की ती प्रत्येक प्रभागात जाऊन पाच पंचवीस मतांची मदत आम्हाला करू शकता. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती. दहा वाजल्यामुळे मी माझी आजची ही प्रचार सभा थांबवतो. पुन्हा एकदा ही निवडणुकीची जबाबदारी ही आपण आपल्या खांद्यावर घेऊन हे कॅम्पेन आपण स्वतः रन करावं एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.